नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांतीला आपण सुगड पूजा कशी करायची, नवरीचा ववसा म्हणजे काय, हे आज आपण हे बघणार आहोत. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. यंदाही 14 जानेवारीला मंगळवारी पूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहात हा सण साजरा आपण करतो. महाराष्ट्रामध्ये या दिवशी सवाष्ण महिला सुगड पूजा करतात. तुम्ही जर पहिल्यांदाच सुगड पूजा करणार असाल तर जाणून घ्या काही विधी आणि पूजा साहित्याबद्दल. हिंदू धर्मामध्ये संस्कृती परंपरामध्ये सण उत्सव व्रत वैकल्य याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवीन वर्षातील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांती. देशभरातील हा वेगवेगळ्या नावाने आणि पद्धतीने साजरा करण्यात येतो. मात्र महाराष्ट्रामध्ये या सणाला विशेष महत्त्व असून मकर संक्रांतीचा आदला दिवस भोगी, मकर संक्रांतीचा दिवस आणि मकर संक्रांतीचा दुसरा दिवस अशा तीन किंक्रांत मकर आणि म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सवाष्ण महिला सुगड पूजा करतात. तुम्ही जर प्रथमच सुगड पूजा करणार असाल तर जाणून घ्या काही महत्त्व आणि पूजा विधी साहित्याबद्दल. खरं तर सुगड या शब्दाला मूळ शब्द हा सुगट असा म्हणतो. शेतीमालाने भरलेल्या घटाला सुगट असे म्हणतात. काही काळानंतर या शब्दाला सुगड असे संबोधले जाऊ लागले. आज प्रत्येकजण सुगड असा त्यांचा उल्लेख करतात. मकर संक्रांतीला तांबड्या आणि काळ्या रंगाचे माठ आणि घट, ज्यांना सुगड म्हटलं जातं. पूर्वीच्या काळात मातीचे घट नव्हते. अशा वेळी घरात लहान आणि
कि इनके मांगे
मकर संक्रांती आली की बाजारामध्ये हे घट मिळतात
बनाती हैं।
आणि काळ्या रंगाचे सुगड मिळतात. या सुगडामध्ये शेतातील धान्य भरून पूजा केली जाते. मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलेही साहित्य राहू नये म्हणून एक लिस्ट तयार करा. मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल किंवा तांबड्या रंगाचे सुगड, हे 5 सुगड, सुगड हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या आणि फुलं मार्केटमध्ये घेऊन या. मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करावीची हे बघूया. तुम्ही ज्या ठिकाणी सुगड पूजा करणार आहात तिथे एक साहित्य जमा करून ठेवा. पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, दिवा, रांगोळी, तांदूळ किंवा गहू, तिळगुळ, लाडू आणि बाजारातून आणलेले साहित्य एकत्र करा.
आता ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवा. त्याभोवती आता सुंदर रांगोळी काढा. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवा. आता 5 सुगडला 5 ठिकाणी उभं हळदी कुंकू लावा. आता हे सुगड तांदूळ किंवा गहूवर स्थापन करा. त्यानंतर सुगडमध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळदी कुंकू, गव्हाच्या ओंब्या घाला. काळ्या रंगाचे मोठं सुगड खाली त्यावर लाल रंगाचं सुगड ठेवा. सुगडावर अक्षता, फुलं, हळदी कुंकू वाहून मनोभावे पूजा करा आणि त्यांना धूपदीप अर्पण करा. सुगडाला तिळाचे लाडू आणि हलवाचे दागिने नैवेद्य अर्पण करा. काही ठिकाणी ही सुगड महिला नंतर 5 जणीला वाण म्हणून देतात. नवीन वर्षाचं नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण म्हणजे अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. नवीन नवरीला काळी साडी घेतली जाते. त्याशिवाय हळदी कुंकू तिला हळदी कुंकू आणि हलव्याचे दागिने तिला घातले जातात. या परंपरेनुसार 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू आणि कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मनीसर वाण म्हणून देतात. तर कोकणात नवरीचा वौसा भरला जातो. पहिला वौसा हा 5 किंवा 25चा असतो. 5वा वौसा, त्यात 5 विड्याची पाने, 5 सुपारी, 5 खारी, 5 वेलची, 5 लवंगा, 5 हळकुंड, 5 खोबऱ्याचे तुकडे आणि वाट्या असतात. तर 25 व्यवसात हे साहित्य 25 असतात. पहिली मकर संक्रांत ही माहेरीच असते. त्यामुळे हा वौसा तुम्ही आई, काकी, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी यापैकी कोणालाही घेऊ शकता. वौसा घेईपर्यंत महिलांनी उपवास नक्की धरावा. अजून हो, मकर संक्रांतीच्या दिवशी या रंगाची चुकूनही घालू नका साडी व बांगड्या चुकूनही घालू नका.
చూస్తా ఉండు.